नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं JYOTI'S Recipe Marathi. आज आपण खान्देशचा स्पेशल काळा मसाला बनवणार आहोत. हा मसाला वापरून आपण व्हेज आणि नॉनव्हेजचे चमचमीत पदार्थ बनवू शकतो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. अशाच छान छान आणि मस्त रेसिपी पाहण्यासाठी JYOTI'S Recipe Marathila subscribe करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्याच्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला लगेचच कळतील. मसाला भाजण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल टाकायचं आहे. आता यात टाकूया धने. एकसारखं मिक्स करत हे धने आपल्याला रंग बदलेपर्यंत आणि धन्यामधून छान सुवास येईपर्यंत मस्त भाजून घ्यायचे आहेत. धने भाजण्याच्या अगोदरच मी धने आणि सर्व मसाला स्वच्छ निवडून घेतलेला आहे. मसाला भाजण्यासाठी मी इथे अंगणामध्ये स्टोव ठेवलेला आहे आणि त्यावरच हे मसाले भाजून घेणार आहे, कारण मसाले भाजत असताना खूप धूर होतो आणि मिरच्या भाजत असताना खूप ठसकाही होतो. काळा मसाला बनवण्यासाठी लागणारे सर्व पदार्थाची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. इथे सर्व एक किलो धने मी व्यवस्थित भाजून घेतलेले आहे. आता कढईमध्ये टाकूया जिरं आणि शहाजिरं. चमचाभर तेल टाकायचं आहे आणि मस्त लालसर रंगावर हे जिरे आणि शहाजिरे भाजून घ्यायचे आहेत. इथे जिरे आणि शहाजिरे मस्त भाजले गेलेले आहेत. भाजलेल्या धन्याच्या कढईमध्येच आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. आता इथे आपण भाजणार आहोत मोठी वेलची, छोटी वेलची, जायपत्री, चक्रीफूल आणि दालचिनी. यावर टाकूया चमचाभर तेल आणि एकसारखं मिक्स करत हे मसाले आपल्याला मस्त भाजून घ्यायचे आहेत. मसाले भाजण्याच्या अगोदर हे मसाले मी खलबत्त्यामध्ये थोडे कुटून घेतलेले आहे. मसाले छान भाजले की धने असलेल्या कढईमध्येच हे मसाले आपल्याला टाकून घ्यायचे आहे. आता मी घेतली आहे मिरे, लवंग आणि नाकेश्वर. चमचाभर तेल टाकून हे पदार्थ पण मस्त भाजून घ्यायचे आहेत. मसाल्याचे जे पदार्थ मोठे आहेत ते खलबत्त्यामध्ये कुटून नंतर मी भाजायला घेतलेले आहेत. इथे लवंग, नाकेश्वर आणि मिरे पण भाजल्या गेलेले आहेत. आता मी घेतली आहे बडीसोप. त्यावर टाकूया चमचाभर तेल. बडीसोप थोडीशी भाजली गेली की त्यातच टाकूया खसखस, म्हणजे हे दोन्ही पदार्थ मस्त भाजले जातील. मसाला भाजत असताना कुठलाही पदार्थ जळू द्यायचा नाही. खसखसचा रंग छान गुलाबी आला की आपण हे खसखस आणि बडीशोप काढून घेणार आहोत.
धने असलेल्या मोठ्या कढईतच सर्व पदार्थ मी काढून घेत आहे. आता मी इथे घेतले आहे हळद. हळद खलबत्त्यामध्ये थोडी कुटून घेतली आहे. त्यावर चमचाभर तेल टाकून ही हळद मस्त भाजून घ्यायची आहे. थोडंसं कुटून घेतल्यामुळे हळद छान भाजल्या जाते. आता ही हळद पण आपण काढून घेणार आहोत. आता आपण भाजणार आहोत हिंग. हिंग पण थोडा कुटून घेतला आहे. यावर टाकूया थोडंसं तेल. हिंग छान फुलू द्यायचा आहे. आणि आता त्यातच टाकणार आहोत एक कुटलेलं जायफळ, म्हणजे हे दोन्ही पदार्थ छान भाजले जातील. इथे हिंग आणि जायफळ छान भाजले गेले आहेत, ते काढून घेऊया. आता आपण भाजूया दगडफूल. त्यावर चमचाभर तेल टाकायचं आहे आणि दोन चमच्याचा वापर करून एकसारखं मिक्स करत हे दगडफूल छान भाजून घ्यायचे आहेत. दगडफूल आणि तेजपान एकदम पातळ असतं, त्यामुळे एकसारखं पटापट मिक्स करत आपल्याला हे पदार्थ भाजून घ्यायचे आहेत. इथे दगडफूल भाजल्या गेलेले आहे. आता आपण भाजणार आहोत तेजपान. त्यावर टाकूया चमचाभर तेल आणि दोन चमच्यांचा वापर करून पटापट मिक्स करत हे तेजपान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथे आपले तेजपान भाजल्या गेलेले आहे. धने असलेल्या कढईमध्येच हे तेजपान मी काढून घेणार आहे. आता आपण भाजणार आहोत कांदा. इथे मी अर्धा किलो सुकवलेला कांदा घेतलेला आहे. त्यावर टाकूया दोन चमचे तेल आणि दोन चमच्याचा वापर करून हा कांदा पण आपल्याला लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजण्यासाठी थोडा वेळ लागतो, पण एकसारखा मिक्स करत हा कांदा आपल्याला लालसर रंग येईपर्यंत मस्त भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजला की हा कांदा आपल्याला एका वेगळ्या ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. हा कांदा आपल्याला गरम मसाल्यामध्ये मिक्स करायचा नाही. आता आपण खोबरं भाजून घेणार आहोत. इथे मी पाव किलो खोबरं घेतलेलं आहे. दोन चमच्याचा वापर करून हे खोबरं जळू न देता मस्त लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे आणि हे खोबरंसुद्धा एका वेगळ्या ताटात काढून घ्यायचं आहे. कांदा आणि खोबरं दोन्ही वेगळ्या वेगळ्या ताटात काढायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता सर्व मसाला मी लालसर रंगावर भाजून घेतलेला आहे आणि धने आणि सर्व गरम मसाला एकाच कढईमध्ये ठेवला आहे. एका वेगळ्या ताटामध्ये कांदा भाजून ठेवला आहे आणि दुसऱ्या ताटामध्ये खोबरं भाजून ठेवलेलं आहे. हे सर्व पदार्थ आपल्याला वेगळेच ठेवायचे आहेत. आता आपण मिरच्या भाजणार आहोत.
कढईमध्ये थोड्या थोड्या मिरच्या घेऊन त्यावर चमचाभर तेल टाकायचं आहे आणि दोन चमच्याचा वापर करत एकसारखं मिक्स करत या मिरच्या आपल्याला छान भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजल्या की त्या आपल्याला मसाल्यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. इथे मी मिरची भाजण्यासाठी घराच्या बाहेर स्टोव ठेवून मिरच्या भाजून घेत आहे, कारण मिरची भाजत असताना खूप ठसका होतो. तुमच्याकडे गच्ची असेल तर तुम्ही गच्चीवर मिरच्या भाजून घेऊ शकता. इथे आपला सर्व मसाला आणि मिरच्या छान भाजल्या गेलेल्या आहेत. आता आपण कढईमध्ये हा सर्व मसाला आणि मिरची व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. इथे तुम्हाला दोन कढया दिसत आहे, त्यातला एक मसाला माझा आणि एक मसाला माझ्या आईचा आहे. एका मोठ्या डब्यामध्ये आपल्याला हा सर्व मसाला आणि मिरची भरून घ्यायच्या आहेत. डब्यामध्ये मिरची आणि मसाला भरत असताना चमच्याने व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा आहे आणि नंतर हे सगळे पदार्थ आपल्याला डब्यामध्ये टाकायचे आहेत. आता दोन वेगवेगळ्या पिशवीमध्ये भाजलेला कांदा आणि भाजलेलं खोबरं भरून घ्यायचं आहे. मसाला कुटायला देताना आपल्याला कांदा आणि खोबरं वेगवेगळ्या पिशवीमध्ये बांधून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मसाला एका डब्यात भरला आहे. एका पिशवीमध्ये मी खोबरं बांधून घेतलं आहे आणि एका पिशवीमध्ये कांदा बांधून घेतला आहे. आता हा मसाला आपल्याला कांडप यंत्रावर न्यायचा आहे. कांडप यंत्रावरच मी धने जिरे पावडर, लाल मिरची पावडर आणि काळा मसाला कुटून घेत असते. इथे आपण आलेलो आहोत पौर्णिमा कांडप यंत्रावर. या ठिकाणी सर्व प्रकारचे मसाले आणि मिरची ते सेल करतात. व्हिडिओच्या शेवटी मी एक फोटो लावून देईल, तुम्ही त्यांना फोन करून याचे रेट विचारू शकता. खान्देश स्पेशल काळा मसाला कुटून तयार आहे. रंग तुम्ही बघू शकता, एकदम मस्त आलेला आहे. रोजच्या वापरासाठी एका छोट्या डब्यामध्ये हा मसाला मी काढून घेतलेला आहे. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत JYOTI'S Recipe Marathi मध्ये. तोपर्यंत नमस्कार.